खूप धन्यवाद फडणवीस साहेबांचे की आम्हाला घर बसल्या गृहिणींना 3000 रुपये त्यांनी प्राप्त केले आहेत.
लाडक्या बहिणी योजनेतून 3000 रुपये मिळाले.
अपेक्षा नव्हती फडणवीस देतील असं म्हणून, पण ते सिद्ध करून दाखवलं.
फडणवीस साहेब. नमस्कार, मी दीपाली मनोज कुरकुरे. मी हुडनी हुडको भुसावळमधून बोलत आहे. माझे मिस्टर हातमजुरी करतात. धन्यवाद फडणवीस साहेबांचे की आम्हाला घर बसल्या गृहिणींना 3000 रुपये त्यांनी प्राप्त केले आहेत. त्यामुळे आम्हाला जे काही आमचं साध्य व्हायचं, मनातली गोष्टी त्या साध्य होऊ शकतात, म्हणून खूप खूप धन्यवाद.
शैलजा संदीप ठाकूर. मला लाडक्या बहिणी योजनेतून 3000 रुपये मिळाले. माझ्या घरचे हातमजुरी करतात, त्याच्यामुळे घराला खूप हातभार मिळाला आणि त्या 3000चं महत्त्व फक्त मलाच माहिती आहे. त्यामुळे धन्यवाद फडणवीस साहेब.
माझं नाव प्रेरणा अनिल शिंदे. मी भुसावळमध्ये राहते आणि मला 3000 भेटले. हे अपेक्षा नव्हती फडणवीस देतील असं म्हणून, पण ते सिद्ध करून दाखवलं. माझे मिस्टर मेडिकलमध्ये कामाला आहे आणि मोजक्या पगारामध्ये आम्ही ते घर कसं चालवतो हे गृहिणीला समजलं आणि 3000 दिले फडणवीस साहेबांनी. त्याबद्दल त्यांना खूप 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 धन्यवाद देते.
कौशल्याबाई प्रकाश पाटील. मी जळगाव भुसावळमध्ये राहते. ते बहीणचे 3000 रुपये मिळाले, त्यामुळे फडणवीस साहेबांचे खूप खूप आभारी आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदित दिसत आहे व याबाबत त्यांनी आपले मत आणि भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.